नमस्कार. पावभाजी हा असा एक पदार्थ आहे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. अगदी सुट्ट्या लागल्या की लहान मुलं तर अगदी स्पेशल फरमाईश करतात की आई आज पावभाजी बनव. तर ही पावभाजी बनवताना सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट असतो तो म्हणजे पावभाजी मसाला. तर आपल्या मसाल्याच्या सिरीजमध्ये आज आपण बघतोय पावभाजी मसाला कसा करायचा ते. तर चला बघूया काय काय लागतं त्याला. साधारण पाव कप धणे आहेत, 2 टेबलस्पून जिरं आहे, त्याच्यानंतर 1.5 टेबलस्पून बडीशेप. इथे मी 6 लवंगा घेतलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील तर. त्याच्यानंतर एक 4 मसाला वेलची आणि दालचिनीचे साधारण या आकाराचे 2-3 तुकडे. त्याच्यानंतर 1 चमचा हळद आहे, 1 टेबलस्पून तिखट आहे, हे चवीला तिखट आहे, आणि 1 टेबलस्पून काश्मीरी तिखट आहे, हे रंगाला आहे. त्याच्यानंतर 2 चमचे आमचूर पावडर आहे, त्याच्यानंतर 1 टेबलस्पून काळं मीठ आहे, 1 चमचा काळी मिरी पूड आहे आणि या 5-6 सुक्या लाल मिरच्या आहेत. ते एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आपण आता करायला घेऊया. मी गॅस चालू केला आहे पण बारीक ठेवते. मिरच्या टाकते आधी, मिरच्यांचे देठ काढून घेते. तुम्हाला खूप तिखट आवडत नसेल तर या मिरच्यांच्या बिया तुम्ही काढून टाकल्यात आणि मग मिरच्या वापरल्यात तरी चालेल बरं का. आणि आपल्याला सुकंच भाजायचं आहे, याला काही आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आहे. धणे, जिरे, बडीशोप आणि हे लवंग, दालचिनी आणि मसाला वेलची, हे एवढं सगळं आपण आता कोरडं भाजून घेणार आहोत. साधारण या सगळ्याचा वास येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता इथे एक लक्षात घ्या की आपल्याला ना हे खूप भाजायचं नाही आहे पावभाजी मसाला, हा पण मुठशेकच भाजायचा असतो. त्यामुळे मी इथे आता गॅस बंद करते. ह्याचा वासही यायला लागलेला आहे, हलके भाजून झालेले आहेत हे. तर आता थोडे गार झाले की आपण बाकीचे मसाले घालून मिक्सरमधनं वाटून घेऊ. आपण आता हे मिक्सरमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्येच हे बाकीचे जे कोरडे मसाले आपण घेतलेले आहेत ते घालायचे. हळद, तिखट, हे काश्मीरी तिखट, काळी मिरी पूड, आमचूर पावडर, आणि काळं मीठ. आता हे सगळं आपण छानपैकी वाटून घेऊ. वा, मस्त झालेला आहे आपला पावभाजी मसाला. हा बघा, आहे की नाही सोप्पा करायला, आणि एका फॅमिलीसाठी तर हा अगदी मोर दॅन इनफ आहे. आता काढूया आपण. साधारण एक 100 ग्रॅमच्या आसपास आपला हा पावभाजी मसाला तयार झालेला आहे. करायला एकदम सोपा, ताजा, फ्रेश असा पावभाजी मसाला जर तुम्ही घरच्या घरी केलात आणि मस्त पावभाजी बनवलीत तर घरच्यांना का नाही आवडणार. तर मंडळी, आपला पावभाजी मसाला तर तयार आहे. पावभाजी कशी बनवायची ह्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहेच ऑलरेडी, तुम्ही सगळ्यांनी तो बघितला असेलच. तर आता मी तुम्हाला असं सांगेन की हा पावभाजी मसाला वापरून तुम्ही पावभाजी करा, कशी करायची ते मी दाखवलेलं आहे. आणि पावभाजी तुमची तयार झाली की तुमच्या त्या रेसिपीबरोबर तुमचा स्वतःचा फोटो पण मला पाठवा माझ्या ईमेल IDवर. माझा ईमेल ID मी या डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तर तो आपण नक्की शेअर करू सगळ्या आपल्या इतर प्रेक्षकांना. तर मंडळी, चला तर मग उद्या परत भेटूया. बाय.